ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारकडून मोठी घोषणा. सात हजार रुपये पेन्शन, पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा आणि पंधरा हजार रुपये तीर्थदर्शनासाठी मदत. तुमचं वय साठ वर्षाच्या पुढे आहे का? किंवा तुमच्या घरात आई वडील, आजी आजोबा आहेत का? मग ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आता सरकार देणार आहे दर महिन्याला सात हजार रुपये पेन्शन, वर्षाला पाच लाख रुपयापर्यंत मोफत आरोग्य सेवा आणि देवदर्शनासाठी पंधरा हजार रुपयांचा खर्च. चला तर मग जाणून घेऊया ही सगळी योजना एकदम सोप्या भाषेत. सात हजार रुपये पेन्शन योजना. सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध पेन्शन योजना लागू केल्या आहेत. काही राज्यांमध्ये ही रक्कम एक हजार रुपये ते सात हजार रुपये पर्यंत आहे. काही ठिकाणी ही रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. पात्रता: अर्ज करण्याचं वय साठ वर्षाहून अधिक असावं. उत्पन्न मर्यादा एक लाख रुपये ते दोन लाख रुपये दरवर्षी. बँक खाते आणि आधार कार्ड आवश्यक. अर्ज कसा करायचा? जवळच्या तहसील कार्यालयात किंवा ग्रामपंचायत, महा ई सेवा केंद्रात किंवा राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवरून. या योजनेची वैशिष्ट्ये: काही ठिकाणी ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. एकदा अर्ज मंजूर झाल्यानंतर दर महिन्याला निश्चित रक्कम मिळते. लक्षात ठेवा, ही योजना केंद्र आणि राज्य अशा दोन्ही स्तरांवर आहे. त्यामुळे तुमच्या राज्यात काय सुविधा आहेत ते अगोदर तपासून पहा. नंबर दोन, पाच लाखपर्यंत आरोग्य सेवा, आयुष्यमान भारत योजना. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही भारतातील सर्वात मोठी आरोग्यविषयक योजना आहे. यामध्ये वयस्कर व्यक्तींना वर्षाला पाच लाख रुपयेपर्यंत मोफत उपचार मिळतो. कशासाठी वापरता येतो? हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं, मोठ्या ऑपरेशनचा खर्च, डायबिटीज, हृदयरोग, कॅन्सर यांसारख्या आजारावर उपचार. पात्रता: C E S E C C लिस्टमध्ये नाव असणं आवश्यक. उत्पन्न मर्यादा नसते. आधार कार्ड, राशन कार्ड आवश्यक. उपाययोजना: अनेक खाजगी आणि सरकारी रुग्णालय या योजनेत समाविष्ट आहेत. कार्डवर आधारित कॅशलेस उपचार मिळतो. वयस्कर नागरिकांसाठी ही योजना खूप फायदेशीर आहे, कारण अनेक वेळा मोठ्या आजारांचा खर्च झेपत नाही, पण आता ही योजना त्यासाठी आधार ठरते. नंबर तीन, पंधरा हजार रुपये तीर्थदर्शन अनुदान. काही राज्यांमध्ये सरकारने एक सुंदर योजना सुरू केली आहे, तीर्थदर्शन योजना. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी एकदा देवदर्शनासाठी सरकारतर्फे आर्थिक मदत दिली जाते.
काय मिळतं या योजनेत? प्रवासासाठी दहा हजार रुपये ते पंधरा हजार रुपयेपर्यंत मदत. अनेक राज्यात मोफत रेल्वे किंवा बस सोय. कधीकधी प्रवास प्लस निवास व्यवस्था दोन्ही. कुठे लागू आहे? मध्य प्रदेश मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, राजस्थान देवदर्शन योजना, उत्तर प्रदेश रामायण सर्किट यात्रा. महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये अशी योजना प्रस्तावित आहे. अर्ज पद्धत: स्थानिक कार्यालयामार्फत अर्ज, ओळखपत्र, वयाचा दाखला, आरोग्य प्रमाणपत्र लागते. ज्येष्ठ नागरिकांना आयुष्याच्या उत्तरार्धात अशी तीर्थयात्रा करण्याची संधी देणं हे खरंच एक चांगलं पाऊल आहे. महत्त्वाचं आवाहन: आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांची सेवा करतो, त्यांचं ऐकतो, त्यांना आधार देतो. पण सरकारकडून मिळणाऱ्या या योजनेबद्दल माहिती नसल्यामुळे अनेक लाभ मिळत नाहीत. त्यामुळे ही माहिती आजच आपल्या आई-वडील, आजी-आजोबांपर्यंत पोहोचवा. पात्र असल्यास त्यांचा अर्ज भरा आणि त्यांना हा लाभ मिळवून द्या. जे त्यांनी आपल्या आयुष्यात आपल्यासाठी केलं त्याची ही परतफेड. अशाच उपयुक्त आणि काळजी घेणाऱ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.